हाय, मी प्रतीक्षा आणि welcome back to my channel. आणि खूप दिवसानंतर मी असा मोठा व्लॉग बनवते. त्याचं रिझन पण तसंच आहे. जसं तुम्ही माझे छोटे मिनी व्लॉग पाहत असाल, त्यातून समजलंच असेल की मी हंड्रेड डे चॅलेंज घेतलं होतं. ते चॅलेंज असं होतं की हंड्रेड डेजमध्ये मला हंड्रेड पीस सेल करायचे होते आणि हा सेल मी पहिला स्टार्टिंगला घरूनच करत होती. त्याच्यानंतर मला असं वाटलं की मी माझ्या टार्गेटपर्यंत पोहोचू नाही शकत, म्हणून मग मी एक छोटासा स्टॉल लावला. अशी होती माझी जर्नी. तर ती जर्नी कोणी पाहिली नसेल तर जाऊन प्लीज पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ह्याच्यातून थोडं जरी तुम्हाला शिकायला भेटलं तर मला आनंदच होईल. आणि हा व्लॉग कसा वाटतो हे तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा. तर माझी जर्नी अशी होती की दोन वर्षापूर्वी मी हा नथ मेकिंगचा कोर्स केला होता, ज्याच्यामध्ये मला पाच नथ शिकवल्या होत्या आणि एक एडी स्टोनची नथ त्यांनी दाखवली होती. ती आम्हाला काही घरी दिली नव्हती, पण मी त्या तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन की त्या पाच नथ कोणत्या होत्या. जसं मी आता स्टॉल लावायला लागली आहे तेव्हापासून लोकं मला विचारायला लागलेत की तुम्ही क्लासेस घ्याल का? तर नक्कीच मला क्लासेस घ्यायला प्र आवडेल आणि मी त्याच्याबद्दल नंतर ब्लॉग बनवेन, पण आता मला ती जर्नी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर हा जो छोटासा business मी स्टार्ट केला, म्हणजे मी हे चॅलेंज घेतलं होतं हंड्रेड डेज, आणि ते पण माझा क्लास दो दोन दोन अडीच वर्ष झाले असतील क्लास करून. त्याच्यानंतर मी आता हा डिसिजन घेतला की मला असं वाटलं की काहीतरी ग्रो करण्यासाठी आपल्याला म्हणजे काहीतरी डिसिजन घ्यावा लागेल. फर्स्ट स्टेप माझी ही होती की मी अनाऊन्स केलं की हंड्रेड डेजमध्ये मला हंड्रेड पीस सेल करायचे, पण मला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर होईल म्हणून. आणि ही जी माझ्या फेसवर तुम्हाला खुशी दिसते त्याचं रिझन हे आहे की माझं फोर्टी टू डेजमध्येच हे चॅलेंज कंप्लीट झालं आहे. आणि नेक्स्ट चॅलेंज कोणतं घ्यायचं हे तुम्ही मला सांगा, म्हणजे किती पेस पीस सेल करायचे किंवा त्याच्यासाठी पण माझे एफर्ट्स घ्यायची माझी तयारी आहे. आणि जे माझे hundred days sorry forty two डेजला जे हंड्रेड पीस सेल झाले ते कस्टमर होतं, त्याला मी एक नथ पण गिफ्ट केली आहे. आणि त्या कस्टमरची खुशी मी इथे कुठेतरी म्हणजे तो छोटा ब्लॉग अटॅच करून दाखवेनच तुम्हाला. आणि त्यांना खरंच खूप छान वाटलं. आणि माझी अशी होती जर्नी. पण मी दोन दोन अडीच वर्ष कोर्स करून झाले मला, पण मी काय नवीन लॉन्च करायला किंवा काय ट्राय केलं नव्हतं. मी माझ्यावरच पहिला ट्राय करायची की कोणतंही म्हणजे ज्वेलरी मी बनवली, मी स्वतःवर अप्लाय करायची, स्वतः ट्राय केल्यानंतर मग माझी पाहिल्यानंतर मला ऑर्डर्स मिळायच्या. पण यावेळी ह्या हे चॅलेंज कंप्लीट करण्यासाठी मी स्टॉल लावायचा डिसिजन घेतला आणि मला खरंच खूप छान रिस्पॉन्स मिळाला. कस्टमर खरंच खूप छान भेटले मला. स्वामींची कृपा आणि सर्वांचा आशीर्वाद म्हणता येईल. आणि हा डिसिजन खरंच माझा बरोबर होता हे मला समजलं. तर फाय हंड्रेड फाय हंड्रेड मी इन्व्हेस्ट केले होते स्टार्टिंगला. फर्स्ट डेपासून मी तुम्हाला सांगते माझी जर्नी. आणि तेव्हा जस्ट मुलींची गॅदरिंग वगैरे स्टार्ट झालेली, त्यामुळं नथ वगैरे तेव्हा सेल झाल्या.
पण तरी पण एवढा सेल होत नव्हता आणि हंड्रेड डेजमध्ये हंड्रेड पीस सेल होते याची गॅरंटी नव्हती, म्हणून मी स्टॉल लावायचा डिसिजन घेतला. फर्स्ट डेला मला खरंच खूप भीती वाटली, पण माझे एक कस्टमर होतं, त्याने मला तोही छोटा क्लिप मी सेव्ह केले, त्याचा रिव्ह्यू तोही मी तुमच्याशी शेअर करेन. आधीच्या पण छो मिनी व्लॉगमध्ये मी शेअर केला आहे, तर पाहिलं नसतील तर तुम्ही तेही जाऊन पाहू शकता आणि ह्या व्हिडिओमध्ये पण मी अटॅच करेन. तर खरंच त्याचं बोलणं ऐकून खरंच मला एकदम म्हणजे मोटिवेशन मिळतं. एखादी एखाद्याची एखादी गोष्ट पटकन लागते आपल्याला, तसं झालं माझ्याबरोबर आणि तो मी डिसिजन
प्रतीक्षाताईंनी छान इनिशिएटिव्ह घेतला हँडमेड ज्वेलरी. तर नक्की या, व्हिजिट करा. अं, महाराजांच्या मठापासून अतिशय चालत्या अं, अंतरावरतीच आहे. तर नक्की या, एकदम अफोर्डेबल आहे आणि एकदम छान आहे. Thank you so much.
Thank you. Decision घेतला आणि तो मला असं वाटतं की हा माझ्या करिअरसाठी किंवा माझं चॅलेंज पूर्ण होण्यासाठी तो छान डिसिजन होता. मला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स मिळाला लोकांचा आणि त्याचबरोबर फाय हंड्रेडपासून स्टार्ट केलेली जर्नी माझी फोर्टी टू डेजमध्ये जेव्हा मी फाय हंड्रेड इन्व्हेस्ट केले त्याच्यानंतर मी त्याच्यातून कमवलेला एकही रुपया मी असा खर्च केला नव्हता. फाय हंड्रेडपासून मटेरियल आणलं, त्यातून मी ज्वेलरी बनवली, सेल केली आणि त्यातून जे इन्कम होत होती ती मी त्यातच इन्व्हेस्ट करत होती. असं करता करता जेव्हा माझे हंड्रेड पीस सेल झाले तेव्हा मग मी सर्वांचा म्हणजे टोटल मारली किंवा त्यातून मला प्रॉफिट किती झालं हे पाहिलं. तेव्हा मी फाय हंड्रेडपासून स्टार्ट केलेला business माझा सेवन थाउजंडवर जाऊन थांबला होता आणि मी हंड्रेड पीस सेल केले तेव्हा माझ्या पॉकेटमध्ये सेव सेवन थाउजंड झाले होते आणि खरंच माझ्यासाठी तो खूप हॅपी मुमेंट होता. कारण हंड्रेड माझ्या स्टॉलवर अगदी फिफ्टी रुपीजपासून फाय हंड्रेडपर्यंत मिळतात गोष्टी. जसं की हे मंगळसूत्र मी आता बनवलं आहे नवीन आणि बऱ्याच गोष्टी मी बनवत असते आणि मी ते मिनी व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर पण करत असते आणि तुमच्या लोकांचा पण खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे. आणि आता मी विचार करते की ऑनलाईन पण मला ऑर्डर्स यायला लागलेत इंस्टाग्रामवरून. तर आता अजून मी ऑनलाईन कोणाला पाठवलेलं नाही आहे, कारण माहिती आहे माझ्यात अजून तेवढा कॉन्फिडन्स आलेला नाही आहे म्हणून कदाचित, पण आता लवकरच स्टार्ट करेन. आता मी कराडला एका मेकअपच्या ऑर्डरसाठी आली आहे, म्हणून हे तुम्हाला बॅकग्राऊंड असं वेगळं दिसतंय, पण मला ही मेकअपची ऑर्डर असल्यामुळं मी आता आली आहे. आणि आपला स्टॉल आहे ना तो बालाजीनगरला येलोरा पॅलेसजवळ राह लागतो. तर तुम्ही तिथलं हे असाल, ऑडियन्स असाल तर तुम्ही नक्कीच माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. कॉटन किंगच्या बाहेरच मी स्टॉल लावते आणि छोटासा आहे, अगदी छोटासा आहे, पण रिस्पॉन्स खूप छान आहे. तुम्ही लोकांनी व्हिजिट केलं तर मला प्रचंड खुशी होईल आणि तुम्ही नक्की मला सांगा. आणि टार्गेट कंप्लीट झालं ना त्या दिवशी मला खरंच खूप छान वाटलं, कारण माझं वेळेच्या आधी टार्गेट कंप्लीट झालं होतं आणि त्या टार्गेटसाठी जी मी मेहनत घेतली ती मी वर्ड्समध्ये नाही सांगू शकत किंवा हा या दहा पंधरा मिनटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती माझी मेहनत नाही दाखवू शकत.
पण अ, फक्त मी हंड्रेड पीस सेल नाही केले, तर मी ते क्रिएट करून सेल केलेत, ह्याची मला जास्त खुशी आहे. ते पण फोर्टी टू डेजमध्ये. टाईम लागतो हँडमेड गोष्टींना आणि ए आयच्या जमान्यात लोक हँडमेड गोष्टींना जो चांगला रिस्पॉन्स देतात ना, खरंच खूप छान आहे. आणि thank you so much. तर मला तुमच्याशी हे शेअर करायचं होतं आणि बऱ्याच दिवसापासून हा व्लॉग शूट करायची माझी इच्छा होती. फायनली आज तो दिवस आला आणि thank you, thank you so much. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.